करणारी गुरुदेव शक्ती, उपस्थित असलेले सर्व शिबिरार्थी विद्यार्थी, गुरुदेव सेवा मंडळाचे सेवा अधिकारी, गुरुजन वर्ग, मी भक्ती ओंकार उताणे आज सामुदायिक प्रार्थनेच्या महत्त्वावर थोडक्यात बोलणार आहे. खरं तर प्रार्थनेवर बोलण्याकरिता मी एवढी मोठी नाही, पण मी स्वतःला भाग्यशाली समजते की आज मला व्यवस्थापनेच्या माध्यमातून इथे बोलण्याची संधी मिळाली. हे शुद्ध आसन खादीचे वर गोल तकिया शोभला, हा नीळ दीपक दावितो बघ शुद्ध सात्विक हे कला, बघ धूप बत्ती आरती एक एक साधी योजना, किती गोड वाटे या जीवा ही सामुदायिक प्रार्थना. आपण प्रार्थना का करतो या प्रश्नाचे उत्तर आपण जोपर्यंत साधक म्हणून शोधणार नाही तोपर्यंत प्रार्थना यशस्वी होणार नाही. समजा आपल्याला जर धामणगावला जायचं आहे तर धामणगाव हे झाले आपले ध्येय आणि आपण धामणगावला कोणकोणत्या मार्गाने पोहोचू शकतो हे झाले त्याचे मार्ग. तसंच जीवनाचं पण आहे. आपल्याला जर सुख शांती मिळवायची असेल, समाधान प्राप्त करायचे असेल तर सामुदायिक प्रार्थनेच्या मार्गाने आपण अंतिम ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. तर अंतिम ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. वंदनीय महाराजांनी मनुष्याच्या विकासासाठी गुरुदेव सेवा मंडळाला 3 उपक्रम दिले. पहिला सामुदायिक ध्यान, दुसरा सामुदायिक प्रार्थना, तिसरा रामधून. मग प्रार्थना म्हणजे काय? तर प्रार्थना म्हणजे देवापुढे विनम्र होऊन मागणे म्हणजे प्रार्थना. विविध जाती धर्माचे समुदायाचे लोक एकत्र येऊन केलेली आराधना म्हणजे सामुदायिक प्रार्थना. आपले जीवन उच्चतम बनवण्याकरिता महाराज प्रार्थनेत म्हणतात, हे प्रार्थना गुरुदेव से यह स्वर्गमय संसार हो, अति उच्चतम जीवन बने परमार्थमय व्यवहार हो. आपण सर्व आधी मनुष्य आहोत, त्यानंतर आपण भिन्न जातीचे, भिन्न धर्माचे किंवा समुदायाचे अनुयायी आहोत. हा विचार प्रामुख्याने समोर मांडून माणुसकीचा जो धर्म आज लुपल्यासारखा झालाय त्याला पुन्हा एकदा कसं प्रचलित करता येईल व माणूस म्हणून आपल्या कुटुंबात, गावात, देशात किंबहुना अखिल विश्वात एक दिलाने कसं वागता येईल या विचाराला प्रामुख्याची जोड म्हणून या विश्वात सुखशांती निर्माण करण्याकरिता मी सामुदायिक प्रार्थना हे साधन निश्चित केलं आहे असे महाराज म्हणतात. महाराजांनी वेगवेगळ्या जाती धर्माच्या प्रार्थनेचा अभ्यास केला. मग ती प्रार्थना येशू ख्रिस्ताची असो किंवा सिखाची असो किंवा अल्लाची असो, प्रत्येक प्रार्थनेचा अभ्यास करून महाराजांनी ग्रामगीतेतील अध्याय 27 व 28 मध्ये प्रार्थनेचे महत्त्व विशद केले आहे. महाराज म्हणतात, सर्व धर्माचा समन्वय, विश्वशांतीचे उपाय, लोकसुधारणेचे विद्यालय सामुदायिक प्रार्थना. मग आपण प्रार्थनेत बघतो काय, तर कोणतीही मूर्ती नाही असे असेल समोरील अधिष्ठान.
अविचल चित्ताचे प्रतीक दीप, प्रकाशाचे प्रतीक सूर्य, वातावरण निर्मिती करता धूपबत्ती, निळसर सागराच्या रूपात शांतती व शुद्धतेचे प्रतीक कमळ. एकमेकात विषारी साप गुंतलेले आहे, जणू दोन द्वेष निर्माण करणारे व्यक्ती एकत्र आले आहे. अशा निळसर सौम्य वातावरणात आपण प्रार्थना करतो. हे वातावरण मनाला सुख शांती देणार आहे असं महाराज म्हणतात. महाराज म्हणतात, सामुदायिक प्रार्थनेची किती गोड ही प्रणाली, लाभो सकळ जनास किती गोड ही प्रणाली. आज सामुदायिक प्रार्थनेची खरी गरज ही लहान मुलांना आहे, कारण हे लहान मुलं उद्या चालून राष्ट्राचे भावी आदर्श नागरिक होतील. महाराज ग्रामगीतेत म्हणतात की आजची सान सान बालक उद्याची तरुण कार्यकर्ते होतील, गावाचा पांग फेडतील उत्तम उत्तम गुणांनी. महाराज प्रार्थनेवर एक श्लोक म्हणतात, पशु पक्षी कीटके किती मग मेळ करुनी राहती, आपत्ती येता कोणती संघटुनिया राहती. तू मानसाचा देह धरुनी काय तुझ ही भावना, निज कार्यशक्ती वर्धना कर सामुदायिक प्रार्थना, कर सामुदायिक प्रार्थना. या प्रार्थनेवरून मला माझ्यासोबत घडलेला एक प्रसंग तुम्हाला सांगावासा वाटतो. माझ्या घरापुढे एक विजेचा खंबा आहे. त्या खंब्यातून अनेक अशी तारं प्रत्येकाच्या घरी जाताना आहे. त्या एका ताराला धक्का लागून एक कावळा जमिनीवर पडतो. कावळा जमिनीवर पडल्यानंतर तिथे अनेक अशी कावळे जमा झाली व काव काव करायला लागली. मी तिथे जाऊन बघते तर तो कावळा मेला होता. ते त्या प्रसंगातून असं दर्शवत होतं की ते सर्व कावळे त्या कावळा मेला म्हणून दुःख दाखवत होते, की आम्ही एक आहो आणि आम्हाला देखील एका दुसऱ्याबद्दल भावना आहे. पण आज जर एखादा व्यक्ती मेला तर शेजारचा व्यक्ती जाऊन सुद्धा बघत नाही. का? कारण आज माणुसकी शिल्लक राहिली नाही. तर माणुसकी कधी निर्माण होणार? जेव्हा आपण सामुदायिक प्रार्थनेतील चांगले विचार, चांगले संस्कार अंगी करू. आज अनेक तरुण पिढी आपल्या आई वडिलांना वृद्धाश्रमात पाठवतात. का? तेच आई वडील ज्यांनी तुम्हाला बोट धरून चालवायला शिकवलं, तेच आई वडील ज्यांनी तुम्हाला खांद्यावर पूर्ण यात्रा फिरवली, पुरं गाव फिरवलं, तुम्हाला पाणीचा प सुद्धा म्हणता येत नव्हतं तरी सुद्धा तुम्हाला पाणी द्यायचे, तेच आई वडिलांना आज तीच तरुण पिढी वृद्धाश्रमात पाठवतात. त्यापेक्षा मुलांना कोणत्याही पक्षाचा झेंडा दिल्यापेक्षा त्यांना सामुदायिक प्रार्थनेचा झेंडा द्या, जेणेकरून आई वडिलांवर पश्चातापाची वेळ येणार नाही. आज लहान मुलांवर संस्काराची का गरज आहे? एक प्रसंग सांगू इच्छितो. एक आई आपल्या सासऱ्याला बिना दांड्याच्या कपात चहा देते आणि आपल्या मुलाला म्हणते, बाळा जा आणि हा चहा आपल्या आजोबाला दे. तो बाळा त्या कपाची दांडी शोधत होता, पण त्या कपाला दांडीच नव्हती.
मग तो मुलगा आपल्या आईला म्हणतो, आई, या कपाला तर दांडीच नाही, आपल्या घरात एवढे चांगले कप आहे तर आजोबाला हा तुटला दांडाचा कप का? तर ती आई आपल्या मुलाला समजूच घालून म्हणते, बाळा बाळा, आजोबा म्हातारे झाले, म्हातारे झाले म्हणून त्यांचा हात थरथरतो, हात थरथरतो आणि कप खाली पडतो आणि त्याचा दांडी तुटून जाते. मग आपण आपल्या घरातले सर्व कप असेच करून घ्यायचे का? म्हणून त्यांनी तोडलेला हा कप मी बाजूला काढून त्यांच्यासाठी ठेवला. मुलगा म्हणतो, आई आई, तू जे बोलते ना बराबर आहे, पण हा कप मात्र सांभाळून ठेव, ज्या वेळेस तू म्हातारी होशील ना हाच कप मी तुला देईल. म्हणून म्हणतात की आपण जे पेरणार तेच आणि तेच उगवणार, ते माणुसकीचं बी कधीच उगवणार नाही. म्हणून आज लहान लेकरावर संस्काराची गरज आहे. आपण प्रार्थना का करतो हा विचार ज्यावेळेस मात्र आपण करू त्यावेळेस आपल्याला जर गावाची, आपल्या देशाची जर प्रगती साधायची असेल तर आपल्याला प्रार्थना ही नित्य नियमाने करावी लागेल. आपल्याला जर आपल्या देशाची प्रगती साधायची असेल तर पहिले आपल्याला आपल्या गावाची प्रगती साधावी लागेल. महाराज ग्रामगीतेत म्हणतात की गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा, गावची भंगता अवदसा येईल देशा. महाराज एका कार्यक्रमात गेले होते. महाराज त्या एका भाषणात म्हणतात की विज्ञानाने बॉम्ब तयार केला. आज विज्ञानाने खूप प्रगती साधली. विज्ञानाने बॉम्ब तयार केला जो एका सेकंदात तालुका उद्ध्वस्त करतो. विज्ञानाने AC तयार केला जो 5 मिनिटात वातावरण थंड करतो. पण विज्ञानाने असा बॉम्ब तयार केला का की एका गावात तो बॉम्ब टाकला की तिथले लोक सज्जन सदाचारी होतील, कुटुंबातील हेवे दावे नष्ट करतील, गावात सुख शांती समृद्धी आणतील, गावात भावात भावचारा वाढवतील असं. पण प्रत्येकांना असं विचारलं तर ते म्हणतात नाही, असा बॉम्ब नाही तयार झाला. पण महाराज म्हणतात की असा एक बॉम्ब तयार झाला आहे आणि त्याचं नाव आहे सामुदायिक ध्यान आणि प्रार्थना. सर ते काय तर आपण भाषणं दिली, विचार दिली म्हणजे बुद्धीत क्षमता येईल असं कोणी समजू नये. त्याकरिता आपल्याला प्रार्थना त्या मस्तीने, त्या आनंदाने, त्या श्रद्धेने करावी लागेल. परंपरा म्हणून नाही तर साधना म्हणून, आमच्या जीवनाचे व्रत म्हणून, पद्धती म्हणून नाही तर आमच्या जीवनाचे अंग म्हणून आम्हाला त्याच्याशी एकरूप व्हावं लागेल. वंदनीय महाराजांनी तुमच्या आमच्या पुढे सामुदायिक प्रार्थनेचा व ध्यानचा आग्रह धरला. एवढा आग्रह त्यांनी कोणाच पुढे केला नाही. जो कोणी त्यांच्याकडे यायचा त्याला ध्यान प्रार्थना देत होते.
कारण सामुदायिक प्रार्थना, कारण माणसाच्या उन्नतीचा व सुसर्वांगीण विकासाचा पाया म्हणजे सामुदायिक ध्यान आणि प्रार्थनाच आहे. आणि हा पाया जोपर्यंत मजबूत होत नाही तोपर्यंत तुम्हाला आम्हाला जीवनाचा खरा आनंद प्राप्त होणार नाही. तर म्हणून साधकांनो, प्रार्थना त्या मस्तीने, त्या आनंदाने, श्रद्धेने करा. परंपरा म्हणून नाही तर पल पल में अनुभवना आहे. याचा अर्थ असा की सेकंदा सेकंदाने आपल्याला त्याच्याकडे वळावं लागेल. कारण जोवरी बुद्धीचा विकास होत नाही तोवरी हा निवड अज्ञानी राहतो. म्हणून आपल्याला त्याच्या पुढेही जाऊन आपल्या बुद्धीचा व मनाची परिपक्वतेच्या माध्यमातून समाजाच्या व देशाच्या कामी आणायची आहे व सेवाभाव निर्माण करायचे आहे. हेच या शिबिराच्या माध्यमातून सार्थक करायचे आहे. एवढे बोलून मी माझ्या शब्दांना विराम देते. जय गुरु.